मी एक वेळ फार कमी आहे म्हणून एक मुखडा आणि एक अंतर फक्त आपल्या समोर सादर करणार आहे. आपल्या या कॉलनीचे ज्येष्ठ साहित्यिक बबनदादा सरवदे यांचं गीत आपल्या समोर सादर करणार आहे. रमाई आपण आतापर्यंत ऐकले असतील की वेदना सहन करणारी रमाई, परंतु एक वेगळी रमाई लिहिण्याचा प्रयत्न बबनदादा सरवदे यांनी केलेला आहे आणि तो आपल्या समोर सादर करतोय. देई संकटा धडक, फोडी दुःखाचे खडक, ही स्वतःसाठी जगण्याचा विचार कधीच सुचला नाही. विशाल दादा, स्वतःसाठी जगण्याचा विचार कधीच सुचला नाही. तुझ्या हिमतीमुळे हा साहेब कधीच खचला नाही. निलेशा मी वाचले असतील हजारो ग्रंथ आणि पुस्तके, पण माझ्या रमासारखा त्याग मी कधीच वाचला नाही. माझ्या रमासारखा त्याग मी कधीच वाचला नाही. देई संकटा धडक, फोडी दुःखाचे खडक, देई संकटा धडक, फोडी दुःखाचे खडक, धैर्य वसे जिच्या ठाई, धैर्य वसे जिच्या ठाई, अशी हिम्मतवान गबाई, अशी हिम्मतवान गबाई, माझ्या भीमाची रमाई, हिम्मतवान गबाई, माझ्या भीमाची रमाई. ना कधीच थकली ना कधीच दमली, उभी ठाम वादळाशी वादळाशी लढली.
उभी वादळाशी वादळाशी लढली.
ना कधीच थकली ना कधीच दमली, उभी ठाम वादळाशी वादळाशी लढली.
एक प्रसंग फक्त सांगतो, छोटासा प्रसंग आहे की बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस मुंबईच्या सिडनहॅम कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून कामाला असतात, नोकरीला असतात, त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना साडेचारशे रुपये पगार मिळायचा. बाबासाहेबांचा पहिला पगार झाल्यानंतर बाबासाहेब घरी येतात आणि माता रमाईच्या हातावरती साडेचारशे रुपये देतात आणि म्हणतात, रामू हे पैसे घर खर्चासाठी वापर. माता रमाई आनंदी होतात, आपल्या घर खर्चासाठी पैसे खर्च करतात, मुलाबाळांना कपडा लत्ता करतात आणि पंधरा दिवसामध्ये सर्व पैसे खर्च करून टाकतात. पंधरा दिवसानंतर पुन्हा माता रमाई बाबासाहेबांना पैसे मागतात. त्यावेळेस बाबासाहेब म्हणतात, रमा तुला मी साडेचारशे रुपये दिले होते आणि तू पंधरा दिवसात खर्च केले. अगं ही नोकरी मी काही जास्त दिवस करणार नाही, या नोकरीवरती मी काही जास्त दिवस नाहीये, कारण मला पुढचं शिक्षण घेण्यासाठी परदेशात जायचं आहे. आणि मग पुढच्या महिन्याच्या पगारामध्ये माता रमाईला बाबासाहेब आंबेडकरांनी किती दिले? पन्नास रुपये दिले. किती? पन्नास रुपये दिले. मग माता रमाई पण शहाण्या होत्या. माता रमाईनं काय केलं? दीड दीड रुपयाच्या तीस पुड्या केल्या. किती? दीड दीड रुपयाच्या तीस पुड्या केल्या, म्हणजे किती झाले? पंचेचाळीस रुपये. आणि त्यातले पाच रुपये उरलेले जे होते ते बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी परदेशात पाठवू लागल्या ह्या माता रमाई होत्या. म्हणून लिहितात की हसत मुखानं दुःखाचा जर तू स्वीकार केला नसता, हसत मुखानं दुःखाचा जर तू स्वीकार केला नसता तर आनंदाचा हा दिवस निलेश या नऊ कोटीला आला नसता. अगं घर खर्चासाठी तुला दिलेला पैसा जर तू मला पुस्तक घ्यायला दिला नसता तर तुझा हा भीमराव रमा अगं कधीच साहेब झाला नसता, अगं कधीच साहेब झाला नसता. ना कधीच थकली ना कधीच दमली, उभी ठाम वादळात वादळाशी भिडली,
उभी ठाम वादळाशी वादळाशी भिडली, उभी ठाम वादळाशी वादळाशी भिडली,
उभी ठाम वादळात वादळाशी लढली. नित्य जीवनात जिद्द ही उरात, नित्य जीवनात जिद्द ही उरात, भासे पहाड जणू राई. अशी हिम्मतवान गबाई, अशी हिम्मतवान गबाई, माझ्या भीमाची रमाई. अशी हिम्मतवान गबाई, माझ्या भीमाची रमाई.
ते संकटा धडक थोडी दुःखाचे खडक, ते संकटा धडक थोडी दुःखाचे खडक, धैर्य वसे तिच्या ठाई. अशी हिम्मतवान गबाई. अशी लेट का होईना खास औरंगाबादवरून महाराष्ट्राचा लाडका गायक अश्विनजी निर्भवणे या ठिकाणी उपस्थित झाले. जरा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा अश्विनजी निर्भवणे यांचं. अशी हिम्मतवान गबाई भीमाची माझ्या रमाई, अशी हिम्मतवान गबाई भीमाची माझ्या रमाई, अशी हिम्मतवान गबाई भीमाची माझ्या रमाई. धन्यवाद.